जिल्ह्यांतल्या ठळक घडामोडींकडे एक नजर. जिल्हा झटपट. येत्या आठवडाभरात इचलकरंजी भारतीय जनता पक्षाच्या वतीनं घर चलो अभियान राबवण्यात येणार. उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांची इचलकरंजीत पत्रकार परिषदेत माहिती. हिवाळी अधिवेशनात महाराष्ट्राच्या विकासासाठीचे सगळे ठराव मंजूर केले जातील, इतर मागास बहुजन कल्याण मंत्री अतुल सावे यांची माहिती. रायगड जिल्ह्यातील खोपोली नगर परिषदेला आंतरराष्ट्रीय दर्जा व्यवस्थापन मानांकन प्राप्त. रायगड जिल्ह्यातील ऐतिहासिक तळगड किल्ल्यावर शिवकालीन गुप्त दरवाजा शोधण्यासाठी दुर्गरत्न प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य यांची विशेष मेहनत. संकष्टी चतुर्थी निमित्त दगडूशेठ गणपतीसमोर विविध पालेभाज्यांची आकर्षक सजावट, भाविकांची पहाटेपासूनच दर्शनासाठी गर्दी. यवतमाळमध्ये हादी ओरिएंटल स्कूलमध्ये आयोजित विज्ञान प्रदर्शनाला विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. यवतमाळमध्ये श्री मुंगसाजी माऊली मूर्ती प्राणप्रतिष्ठा आणि कळसरोहण सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न. आणि सोलापूर धुळे महामार्गावर खाजगी वाहनातल्या प्रवाशांची लुटमार रोखण्यासाठी बीड पोलिसांकडून विशेष उपाययोजना, हॉटेल चालकांना देखील करणार सहभागी. वळूया सविस्तर बातम्यांकडे. मध्य प्रदेशातील